Shri Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वतःशी सकारात्मकतेने बोला. ते कसं ते आजच्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. जे तुम्ही स्वतःशी बोलता आणि विश्वास ठेवता ते तुमच्या शब्दकोशातले सर्वात शक्तिशाली शब्द असतात. तुमच्या 95% भावना या तुम्ही जे स्वतःशी बोलतात, तुमचा आतला संवाद यावरून ठरत असतात. जेव्हा तुम्ही स्वतःशी बोलतात, तुमचं सुप्त मन या शब्दाच्या आज्ञा म्हणून स्वीकार करतं. नंतर ते त्या शब्दांना सुसंगत असं तुमचं वर्तन, तुमची स्वप्रतिमा आणि तुमची देहबोली ठरवतात. आत्तापासून पुढे तुम्हाला काय व्हायचं आहे आणि काय करायचं आहे या भाषेत तुमचा स्वतःशी बोला. जे खरोखर व्हावं अशी तुमची इच्छा नाही अशी कोणतीही गोष्ट तुमच्याशी बोलायला नकार द्या. मी ते करू शकतो या शक्तिशाली सकारात्मक शब्दांचा वरचेवर उच्चार करा. महत्त्वपूर्ण घटनेआधी मला मी आवडतो हे शब्द वरचेवर म्हणा. असंही म्हणा की मी सर्वोत्तम आहे, मी सर्वोत्तम आहे, मी सर्वोत्तम आहे असं पुन्हा पुन्हा म्हटल्यावर तुम्हाला खरोखरच तसं वाटायला लागेल. नंतर खंबीरपणे ताट उभं राहा. तुमच्या चेहऱ्यावर आश्वासक हास्य आणि तुम्ही जेवढी करू शकता तितकी सर्वोत्तम कामगिरी करा. लवकरच ती तुमची सवय बनेल. तर मित्रांनो, एकदा हा प्रयोग करून बघा व तुम्हाला काय अनुभव येतो हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. विचार ही मोठी शक्ती आहे. विचारांचा आपल्या जीवनावर खोल प्रभाव पडतो. विचार म्हणजे एक प्रकारचा अंतरीचा संवाद असतो. हा संवाद आपण स्वतःशी करीत असतो. आपण जसा विचार करतो तसेच आपण बनत जातो. धनुष्यातून एकदा बाण सुटला की तो परत येत नाही. त्याचप्रमाणे तोंडातून एक शब्द बाहेर काढला की तो कुठला ना कुठला वेध घेतल्याशिवाय राहत नाही. बोलताना अशुभ भावना असेल तर त्याचा वाईटच प्रभाव पडणार.
या उलट चांगल्या शुद्ध भावनेने बोलण्यात येणारे शब्द मनुष्याचे जीवन बदलून टाकण्यात समर्थ असतात. आपले आयुष्य संघर्ष व अनेक आव्हाने यांनी भरून गेलेले असते व अशा प्रतिकूल परिस्थितीत राहिल्यामुळे आपण बऱ्याचदा निराश होतो. अपयश आपल्या हाती येते व त्यामुळे भावनेच्या दृष्टीने आपण दुबळे होऊन राहतो. आपल्या मनात कायम चांगले सकारात्मक विचार असतील तर त्यानुसार आपले व्यक्तिमत्व घडते. म्हणून निराशेच्या मनोभूमिकेतून सुद्धा आपण शक्यतो सकारात्मक संवाद करायला हवा, कारण सकारात्मक संवाद करीत असताना मनात उमटलेले सकारात्मक शब्द निराशेचे अंधार दूर करून आशेचे दार उघडू लागतात. सकारात्मक भावना, सकारात्मक चिंतन, सकारात्मक विचार व सकारात्मक कार्य इत्यादी शब्द हे फार महत्त्वाचे आहेत. आळशी व कामचुकार लोक या बाबी नीट समजून घेत नाहीत. जे होत आहे तेच ठीक आहे, योग्य आहे असे समजून ते समोर आलेल्या परिस्थितीतच संतुष्ट राहतात. वास्तविक ते परिस्थितीला स्वीकारित नसतात व त्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न देखील करीत नसतात. सकारात्मक होणे याचा अर्थ प्रतिकूल परिस्थितीत झुंज घेणे, आव्हानांचा स्वीकार करणे व त्यातून आशेचे किरण शोधणे असा होतो. त्याच्याच आधारावर ते बिकट परिस्थितीतून बाहेर पडू शकतात. कोणत्याही कठीण समस्येचा बाऊ न करता, त्याला घाबरून न जाता त्याचे व्यावहारिक पातळीवर काय समाधान लाभू शकते याचा प्रयत्न करणे हीच खरी सकारात्मकता होय. आपण स्वतःच स्वतःशी अंतरीचा संवाद साधू शकतो, आपल्या जीवनात प्रगती करून घेऊ शकतो. यासाठी काय उपाय? नंबर 1, आपण स्वतः मनातल्या मनात असा विचार बाळगावा की आपण जसे असू, ज्या स्थितीत असू, त्यात आपल्याला काही झाले तरी हरू देणार नाही व कोणत्याही परिस्थितीविषयी, घटनेविषयी आम्ही विधायक रूपाने आपली प्रतिक्रिया व्यक्त करू. यासाठी दीर्घ श्वास घेऊन विश्वासाच्या स्थितीत राहू व मन थोडे शांत झाले की आलेल्या परिस्थितीत काय अनुकूल आहे, काय चांगले आहे असे त्यात दडले आहे याचा शोध घेण्याचा प्रयत्न करू.
त्यासाठी ते प्राप्त करून घेण्यासाठी स्वतःला मनापासून तयार करून घेऊ. कोणत्याही विषयावर चांगला विचार करीत असल्यास त्या दिशेने वाट शोधता शोधता काहीतरी चांगल्या गोष्टी मनाला गवसतातच. त्यामुळे आपणाला एका प्रकारे मानसिक शक्तीचा लाभ होतो, पण त्या विषयात वाईट प्रकारची चिंता करण्यासाठी फारसा काहीच प्रयत्न करावा लागत नाही व त्यामुळे एकामागोमाग एक असे त्याचे वाईट पैलू मनात भयाचा व प्रतिकूलतेचा डोबारा उभा करू शकतात. याचे कारण हेच आहे की सभोवतालचे वातावरण व एकूण परिस्थिती नकारात्मक तत्वांनी भरलेली असते व त्या दिशेने आपण विचार करायला लागलो की त्याचे भयानक चित्र साकारायला वेळ लागत नाही. म्हणून नेहमी सकारात्मक विचार करावा व त्याची मनाला सवय देखील लावून घ्यावी, कारण असे विचारच आपल्याला योग्य दिशा मिळवून देऊ शकतात. नंबर 2, आपण नेहमी स्वतःशी सकारात्मक गोष्टी करीत राहायला हवे. मी आनंदी आहे, मी सुखी आहे, मी निरोगी व स्वस्थ आहे, मी ऊर्जेने भरून गेलेली आहे, आजचा दिवस फारच चांगला आहे असा विचार करताना, चिंतन करताना काही नकारात्मक भाव आलेच तर त्यांना तटस्थ राहून पाहावे. त्यांना अगदी आपले म्हणून स्वीकारू नये. त्यांना थोडे बाजूला करून त्यांच्यामधून वाट काढून पुढे जायचे असते. नंबर 3, आयुष्यात जेव्हा जेव्हा कठीण परिस्थिती येते, आव्हानांचा सामना करावा लागतो, तेव्हा ही अशी परिस्थिती काही काळापुरती आली आहे, ती कायम स्वरूपाची नाही, ती बाहेरून आली आहे असा वस्तुनिष्ठ विचार करून तिचा स्वीकार करावा. कोणतीही कठीण परिस्थिती आली ती एकटी स्वतंत्र घटना आहे असे समजून चालावे. सामान्यपणे कोणत्याही कठीण परिस्थितीशी आपण झुंज देत असताना त्यावर अनावश्यक प्रकारे जास्त विचार करू लागतो व त्याचा दुसऱ्या घटनेशी संबंध जोडण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे आपण त्या एका समस्येवर जास्त एकाग्रपणे विचार करू शकत नाही व आपली एक समस्या इतर परिस्थितीशी जुळून फार मोठे विकराळ रूप घेऊन आपल्यापुढे उभे राहते. या अशा स्थितीशी झुंज देणे आपल्याला कठीण होऊ लागते. नंबर 4, आपण निश्चित जाणावे की कठीण स्थिती, विपत्ती, आव्हाने यांचा विचार व सामना करूनच त्याचे समाधान होऊ शकते. म्हणून कठीण परिस्थितीत घाबरून जाऊ नका, त्याचा दृढ भावाने सामना करा. एका सशक्त व चांगल्या व्यक्तिमत्वाच्या व्यक्तीला या सर्व आव्हानातून बाहेर पडणे व वर उंच जायचा प्रयत्न करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजची ही माहिती कशी वाटली, आवडली असेल व्हिडिओला लाईक व जो कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आग्रहाची विनंती आहे, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.